मित्रांनो, नुकतंच महायुती सरकारचे सहकार मंत्री Babasaheb Patil यांनी एक विधान केलं आहे. ते विधानामध्ये ते म्हणतात की नुकताच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलेला आहे. शेतकऱ्यांचे मुलं शाळा सोडून बांधावर काम करताना दिसत असतात. शेतकऱ्यांच्या घरात आज दिवाळी साजरी करण्यासाठी देखील पैसा नाहीये. शेतकरी हा कर्जाने बेहाल झालेला आहे. या सर्व काळामध्ये एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून जर बाबाराव पाटील शेतकऱ्यांना कर्ज कर्जमाफीचा नाद लागलेला आहे या पद्धतीचं बेताल वक्तव्य करत असतील तर त्यांनी हे अकलेचे तोडलेले तारे आहे असं मला म्हणावं लागेल. सध्या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब म्हणतात की शेतकरी हा या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. जर हा कणा मोडकळीस आलेला आहे त्या काळामध्ये शेतकऱ्याला मदत करणं गरजेचं आहे. त्या काळात शेतकऱ्यासोबत उभं राहणं गरजेचं आहे. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची भूमिका घेऊन शेतकऱ्याच्या बाबतचे धोरण आखणं गरजेचं आहे. त्या काळात Babasaheb Patil या पद्धतीचं वक्तव्य करत असतील तर ते अत्यंत निषेधार्ह असं मला म्हणावं लागणार आहे. जर या देशामध्ये आत्ताच्या काळामध्ये अनेक ठिकाणी पिकं वाहून गेली आहे, आत्ताच्या काळामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा याबाबतच्या अनेक मागण्या येत आहे. शेतकरी संघटना, शेतकरी, शेतकऱ्यांवर काम करणारे कार्यकर्ते एकंदरीत हे सर्व या भूमिका घेऊन काम करत असताना मी या केंद्र सरकारला अथवा या महायुतीच्या सरकारला किंवा या फडव फडणवीसांच्या सरकारला प्रश्न विचारू शकतो की महाराष्ट्रामध्ये उद्योगपतींचे कर्जमाफी करत असताना आपल्याला शेत उद्योगपतींना कर्जमाफीची सवय लागली आहे का असा प्रश्न विचारावा वाटला नाही. परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलेला आहे, ही त्यांची वेदना आहे, ही त्यांची कळकळ आहे, ही त्यांची मागणी आहे, ही समजून न घेता Babasaheb Patil नावाचे लोकप्रतिनिधी या पद्धतीने भूमिका घेत असताना हे खरंच लोकप्रतिनिधी आहे का, ते आपल्या जबाबदारीपासून पळत आहे का, हा देखील प्रश्न इथे उपस्थित करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बाबासाहेब पाटलांचा निषेध करतो आणि एकंदरीत वंचित बहुजन आघाडीच्या या देखील या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर प्रत्येक आमदाराच्या घरावर पक्षाच्या मार्फत निदर्शनं केली जातील, पक्षाच्या मार्फत दिवाळीच्या या संपूर्ण काळामध्ये आंदोलनं केली जातील अशी घोषणा करतो आणि थांबतो. धन्यवाद.